लॉकडाऊनमुळे मागील बारा महिन्यापासून ऑफलाईन क्लासेस पूर्णतः बंद आहेत. ऑनलाईन क्लासेसमध्ये फी जमा होत नाही, त्यामुळे कोचिंग क्लासेस संचालकांचे कोणत्याही प्रकारचे उत्पन्न सध्या होत नाही. जिल्ह्यातील एकूण क्लासेसपैकी नव्याण्णव टक्के क्लासेस हे लहान क्लासेस आहेत. लॉकडाऊनमुळे शहरातील कोचिंग क्लासेस संचालकांवर आर्थिक संकट कोसळले आहे. त्याचबरोबर उदरनिर्वाहाचाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे शिक्षक बांधवांच्या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करावा, लवकरात लवकर कमीत कमी विद्यार्थी संख्येसहित क्लासेस घेण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी प्रोफेशनल टीचर असोसिएशनने केली आहे. सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे.
अशी आहे की आम्हाला कमीत कमी पंचवीस विद्यार्थ्यांची कोचिंग क्लास उघडण्याची परमिशन द्यावी, कारण आम्हाला बारा महिन्यापासून कोचिंग क्लास बंद असल्यामुळे ऑनलाईनमध्ये आम्हाला पैसे पण मिळत नाही आहे आणि पोरं क्लास व्यवस्थित अटेंड पण करत नाही आहे आणि ऑनलाईनमध्ये बऱ्याचशा प्रॉब्लेम्स असल्यामुळे विद्यार्थ्यांना समजत पण नाही आहे. त्यामुळे आम्हाला कोचिंग क्लासची परमिशन लवकरात लवकर मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. जिल्ह्या जिल्ह्यात आम्हाला म्हणजे फक्त amravati शहर आणि बडनेरा शहर इथे सातशे ते हजार कोचिंग क्लासेस आहे आणि तालुक्याचे पकडून कमीत कमी तीन हजार कोचिंग क्लासेस आहे.
कोचिंग क्लासेसवरच चालतो आणि मागील एक वर्षापासून कोचिंग क्लास बंद आहे. आमच्या क्लासचं भाडं तसंच सुरू आहे आणि ऑनलाईनमध्ये जशी पाहिजे तशी फी वसुली पण होत नाही आणि मुलं जे खेड्यातले मुलं आहेत त्यांना कनेक्शन नसल्यामुळे ते व्यवस्थितपणे क्लासेस पण अटेंड करू शकत नाही. तर आमची हीच मागणी आहे की कमीत कमी पंचवीस स्टुडंटची आम्हाला परमिशन द्यावी. आम्ही सर्व सोशल डिस्टन्सिंगचे सर्व नियम पा नियमांचं पालन करून आमचे क्लासेस रन करू आणि जर आम्हाला परमिशन नाही मिळाली तर आम्ही त्यानंतर आंदोलन करायचं असं आम्ही ठरवू.
आपलं नाव? नाव?
अमर गेडाम, मी प्रोफेशनल टीचर असोसिएशन amravati जिल्हा याचा कोषाध्यक्ष आहे.
Vidarbha news bureau, Amravati.